नवापूर विधानसभा मतदारसंघाचा पंधरावा आणि सोळाव्या फेरीचा प्राथमिक निकाल आपल्या हाती लागलेला आहे. यामध्ये अपक्ष उमेदवार शरद गावित यांचा लीड तुटताना दिसत आहे. नवापूर तालुक्यातील ई व्ही एम मशीनचे मतदान हे सुरू झालेलं आहे. आपण पंधराव्या फेरीमध्ये कसे मतदान मिळालेले उमेदवारांना ते पाहूया. पहिला उमेदवार आहे अप राष्ट्रवादीचे भरत गावित यांना सहा हजार एकशे अठ्ठ्याण्णव मतं मिळाली आहेत. काँग्रेसचे उमेदवार शिरीषकुमार नाईक यांना दोन हजार दोनशे शहात्तर मतं मिळाली आहेत. अपक्ष उमेदवार शरद गावित यांना आठशे अठ्ठावीस मतं मिळाली आहे. पंधराव्या फेरीमध्ये शरद गावित यांना सव्वीसशे मतांचा लीड आहे. त्यानंतर सोळाव्या फेरीचा आपण निकाल पाहणार आहोत. सोळाव्या फेरीमध्ये भरत गावित यांना दोन हजार चारशे बारा मतं मिळाली आहेत. शिरीषकुमार नाईक यांना तीन हजार एकशे आठ मतं मिळाली आहेत. अपक्ष उमेदवार शरद गावित यांना दोन हजार सातशे सत्तर मतं मिळालेली आहेत. सोळाव्या फेरी अंती दोन हजारच्या वर शरद गावितांना लीड आहे. आतापर्यंत तिन्ही उमेदवारांना एकूण मिळालेली मते याप्रमाणे: भरत गावित छत्तीस हजार सातशे आठ, शिरीष नाईक सत्तावन्न हजार पाचशे ब्याऐंशी, शरदकुमार गावित एकोणसाठ हजार सहाशे बावीस अशी ही मतं मिळालेली आहे. चौदाव्या, पंधराव्या, सोळाव्या फेरीमध्ये अपक्ष उमेदवार यांचा लीड तुटताना दिसत आहे. आता पुढच्या फेरीमध्ये काय निकाल हाती येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Nilesh Patil, Navapur express news, Navapur.